मोरया.
पहिल्यांदा हे घातल्यात म्हणून त्यांना वेगळाच वाटतं बघा सगळे असतात. हा एक महाद्वार जो बाले किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. आता आम्ही चहा प्यायला थांबलोय. मामाने एवढा डेंजर चहा बनवले का काय सांगू तुम्हाला. चहामध्ये चहा पावडर बघा तुम्हाला दिसत असेल. हा चहा लय कडू झाले, जाऊ दे पिला तेवढं शूट करतोय. हाय गाईज, मी Dipesh Patil तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आज मी चालले जरा फिरायला बाहेर. तुम्ही माझ्या मागं बस बघत असं असं असाल तर आज मी चालले मालवण फिरायला. आणि मी होलीचा पण ब्लॉग शूट नाही केला कारण की अशी फिरायची गडबड होती जरा, त्यामुळे मी शूट नाही केला. मी आता आहे आता बदलापूरला मावशीकडे आले आणि बदलापूरवरून मी मालवणला जाणार आहे. आम्ही आता पहिले गणपतीपुळेला जाणार आहोत, त्यानंतर काही ठिकाणं असेल ती दोन तीन दिवसात आम्ही कवर करू, तुम्हाला सगळं दाखवतो. आणि आता रात्री आहे, रात्रीचे निघालो आहे, तर उद्या सकाळपर्यंत आम्ही तिथे पोहोचू, कारण की रात्र आहे आता, त्यामुळं काय दाखवायला भेटणार नाही. उद्या सकाळीच दाखवतो मी तुम्हाला डायरेक्ट, किंवा रात्री जे जमल किंवा थांबू कुठं तर दाखवीन मी तुम्हाला. मोरया. तर गाईज आता गाडी थांबली आहे खोपोलीमध्ये, डिझेल भरायला थांबले. मागाशी कसा टाईम नव्हता, घाई गडबड होती, त्यामुळं पटापट पटापट बटाललो काहीतरी ना. मला तर समजलं, तुम्हाला जर काय समजलं असेल तर ठीक, नाही तर काय चुकलं असेल तर समजून घ्या. काही एवढा या नाही, आपला आपलाच चॅनल आहे, कुठं आपण बाहेरचं मोठं यूट्यूबर आहे. तर आता गाडी डिझेल भरली ना लगेच जाईल थेट कुठं मुक्काम आहे तिथं, चेंज झाले वाटतं लोकेशन, तिथं जाईल, कारण की मध्ये मध्ये थांबली तर थांबल वॉशरूमला वगैरे, मग तुम्हाला दाखवीन मी तिथं. आता कसा टाईम आहे फ्री, बॉला बिलाला काय टेन्शन नाही, तुम्हाला नक्कीच दाखवतो. आपण चहाची सोय झाली, काकांनी चाय चायची सोय केली इथं आम्हाला रात्री मध्यरात्री दोन वाजल्यात रात्रीचे. Thank you काका. हां नाही इथं थांबले बस आपली डिझेल भरायला.
A few moments later.
तर काही सकाळचे आता वाजलेत नऊ आणि आता आम्ही राजापूरला पोचलो. राजापूरला आता चहा नाश्ता केला आणि चहा नाश्ता करून आता लगेच आम्ही निघू, कारण की आता मालवणला जायचे पहिले, त्यामुळे आता लगेच निघायला लागेल. अजून दोन एक तासाची रनिंग आहे बहुतेक, म्हणून आता सगळे निघू आम्ही. आता थांबलेत बघा.
Three hours later.
काय आताच आम्ही आमच्या स्टेजच्या ठिकाणी पोहोचलो, जाम टाईम लागला पोहोचायला. आणि आता ह्यो ठिकाण सिंधुदुर्गमध्ये आहे, तर इथनं आता आम्ही जाणार. आता पहिले आम्ही फ्रेश होऊ, आंघोळ वगैरे करू, कारण की आम्ही ब्रश केलता आणि तोंड धुतलेला, बाकी काय नाही. नंतर नाश्ता केलता. आता मस्त की आंघोळ धुवू, जेवू आणि मग जाऊ फोर्टवर जायचे पहिले, नंतर तारकर्ली बीचवर जायचे. ना पुढं काय असेल ते टाईम, जसा टाईम होईल तसं जाऊ ना, परत रात्री इथंच यायचे. तर तुम्हाला दाखवतो मी, जेवढा आज पॉसिबल होईल तेवढा आम्ही फिरू आणि तुम्हाला दाखवतो मी नक्कीच. तर काही सगळी इथं बघा जेवायला बसल्यात.
सगळी जेवायला बसल्या, मी जेवून झालो, अर्धी जेवून झाली. आता आम्ही जेवल्यावर निघू लगेच फॉर्टवर जाऊ. आता पहिले पहिला फॉ स्पॉट आमचा फॉर्टवर आहे. गाईज तुमचा भाई बघा मस्तपैकी ड्रेसिंग मारून आता चाललो आम्ही फॉर्टवर. मस्तपैकी आता जेवून झालो आणि आता अर्धी लोकं बसले जेवायला. जेवून झाल्यावर लगेच आम्ही सगळी निघू. दोन ठिकाणी जायचे आहे, फॉर्टवर आणि तारकर्ली बीचवर. तुम्हाला दाखवतोच. फॉर्टला फॉर्टवरून आलो ना त्यानंतर आम्ही आंघोळ वगैरे करू. आता बोर्ड बघताव, थोडा फोट फोटोशूट करतो, नंतर आम्ही जाऊ. इथे फोटोशूट चालू आहे बघा तुम्ही, फोटोशूट चालू आहे. आता जाऊ आम्ही फॉर्टला, तिकडे फॉर्ट आहे. तर गाईज आता आम्ही चाललोय किल्ल्यावरती. तुम्हाला वाटत असेल राईडला चालले, राईडला नाही चाललो, किल्ल्यावर चालले. सेफ्टीसाठी आम्हाला हे दिलेत. आणि किल्ल्यावरून आल्यावर आम्ही जरा आंघोळ वगैरे करू, तुम्हाला दाखवतो किल्ला, महाराजांचा किल्ला आहे, आपण जाऊ तिकडे. ती पहिल्यांदा हे घातल्यात म्हणून त्यांना वेगळाच वाटतं बघा, सगळे असताना नुसती कसं घातल्यान ते. गाईज आमची ती बोट कॅन्सल झाली, आता आम्हाला दुसरी बोट भेटली. आता आम्ही दुसऱ्या बोटमध्ये चाललोय, तुम्हाला दाखवतो दुसरी बोट, बोटमध्ये बसल्यावर दाखवतो. तर गाईज बोट स्टार्ट झालेली आहे आता जस्ट नाव. आणि इकडे फुल मज्जा घेता पोरा, सगळ्यांना भीती वाटते जरा जरा पण आता. तर गाईज फायनली आम्ही आता किल्ल्यावर पोहोचलो. माझ्या तर आयुष्यातील हा पहिलाच किल्ला बघतोय मी, का मी किल्ल्यावर आलोय. आणि तुम्हाला पण दाखवतो मी काय काय, म्हणजे जेवढं बघता येईल तेवढं मी दाखवतो तुम्हाला. तर आपल्याला सगळं फिरून घ्यायचं आहे आता एक तासात, एक तासाची वेळ आहे आपल्याला, एक तासात बोट येईल आपली. तुम्हाला दाखवतो मी किल्ल्याचा मॅप. तर गाईज एवढा मोठा किल्ला आहे, आपल्याला एक तासात फिरून घ्यायचे. सगळ्या किल्ल्याचा मॅप मामाने पाठ करून घेतले. सगळा किल्ला आता फिरूया आपण. तर इथे आपल्याला एक तोफ पण बघायला भेटली, एकच राहिली आहे I think so, कारण की ताई मस्त सजून वगैरे ठेवले, म्हणजे त्यांना आधार तोफेला ठेवले. तोफ बघायला भेटते, अजून काय काय बघायला भेटते तुम्हाला दाखवतो मी सगळं. तर गाईज आता आपण मंदिरात आलो आहे, पहिले मंदिरात जाऊ. महाराजांचं मंदिर आहे इथे. मंदिरात गेल्यावर आपण त्यानंतर आपण सगळं फिरून घेऊ. महाराजांचं मंदिर आहे, छान मंदिर बांधलं इथे, आपण बघतो. ते महाराजांचं मंदिर आहे, इथे फोटो अलाउड नाही तरी पण तुम्हाला मी दाखवलं, कारण की आपण शंकराचं लय मोठं बघतोय.
तर गाईज इथे शंकराचं मंदिर आहे, इथं आता जाऊन मस्त पाया पडूया. गाईज बिना चपलीचं आले मी, तुम्ही बघू शकता.
मला वाटलं पाण्याने इथं बुटा भिजतील बोटमध्ये बसताना, म्हणून इथं बिना चपलीचं चालू झालो. लय पाय वाचताना आता काय करायचा, माझं कर्म माझे मागं. तर जाऊया आपण वरती, झेंडा आहे महाराजांनी लावलेला पहिले, तर बघूया. झेंडा तर काढलेला दिसतं, मग बघूया व्ह्यू आपण समुद्रात. तर काय व्ह्यू बघा लय भारी दिसतंय इथून, लोकेशन लय भारी इथं, व्ह्यू पण लय भारी येतं. नुसता समुद्र, पुढं काय दिसत नाही.
काय इथे म्युझियम आहे छोटासा. शिवकालीन ज्या ज्या वस्तू इथे आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत म्युझियममध्ये. तर आम्ही म्युझियममध्ये आलो आहे, बघू काय काय आहे, तुम्हाला दाखवतो. बऱ्याच वस्तू आहेत ज्या महाराजांच्या काळातल्या आहेत. सगळ्या तलवारी वगैरे काय हत्यारं असतील, सगळ्या ढाली, पालखी, बऱ्याच वस्तू आहेत. इथं बघायला भेटतं दुर्बीण पण आहे मोठी. त्या दुर्बिणीने पहिले या किल्ल्यावरून लक्ष ठेवत असत. परशु, परत इथे भाल्यांचे आपल्याला टोक बघायला भेटतात, खंजिरे, कट्ट्यारे. तर इथं महाराजांची आपल्याला तलवार पण बघायला भेटते, जी शहाजी महाराजांनी त्यांना भेटवस्तू दिली ती. त्यांचे महाराजांचे जे जे आपण साहित्य तेही वापरलेले ते बघायला भेटतात आपल्याला. तलवार आहे, परत वाघनखी असेल, काय जिरे टोप आहे, बऱ्याच वस्तू आहेत ज्या महाराजांनी स्वतः वापरलेल्या आहेत. इथे म्युझियममध्ये आपल्याला बघायला भेटतात, भारी भारी वस्तू आहेत. ढाली पण आहेत इथं, जास्ती नाही पण बऱ्याच ढाली आहेत ज्या हा त्या काळातून राहिल्या आहेत, त्या सगळ्या म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. तर इथं तोप बघायला भेटतं, तोफेचे गोले आहेत, तोप आणि तोफेचे गोले आहेत. मग चार प्रकाराचे गोले आहेत. चार प्रकारामध्ये थोडा मोठा, त्याच्यात पण मोठा किंवा आणखीन मोठा पण आहे. आणि इथं समया आहेत आणि काय वस्तू आहेत, भांडी राहिलेली असतील ती ठेवल्यात म्युझियममध्ये. तलवारी बघा, बऱ्याच तलवारी आहेत. इथं सगळी माहिती दिली आहे, जी जी माहिती आहे या किल्ल्याबाबत किंवा महाराजांबाबत ती सगळी माहिती दिली आहे. मस्त म्युझियम आहे, छोटासा आहे पण मस्त. ज्या ज्या वस्तू या किल्ल्याचे संबंधित आहेत, महाराजांनी वापरलेल्या सगळ्या वस्तू या म्युझियममध्ये ठेवल्यात. वरती चढतो आता आम्ही, वरती झेंडा आहे, तुम्हाला दाखवतो वरतीच गेल्यावर, कारण की चढायला लागतं जाम. इथं महाराजांचा झेंडा आहे, झेंडा बघायला चढलो वरती. इथनं लोकेशन आहे, सगळं बीच बीच जवळच दिसतं, काही एवढा लांब नाहीत ना.
एक नंबर बे.
मस्त व्ह्यू आहे. तर काही हा स्पॉट भारी स्पॉट आहे. इथं चढलो, अजून वरती जरासा खाली आलो परत, नंतर बरा वाटलं इथं आलो. तर काही हा किल्ला एवढा मोठा असा किल्ला आहे, जेवढा झाला तेवढा आम्ही फिरलो. येऊन धावत धावत येऊन इथं बसलो, कारण की पायात चप्पल नव्हती, त्यामुळे लवकर.
One hour later.
तर गाईज मी आता कपडे जरा चेंज केले, या याच्यावरचा शॉर्ट्स घातला आणि आता आम्ही आलोय तारकर्ली बीचला. जरा बघू, इथं संध्याकाळ झाले, सनसेट पण नाही आता बघायला भेटणार. आंघोळ धुवली तर धुवून आता इथनं पण लवकरच निघू, कारण की घरी जाऊन जेवण वगैरे बनवायचं आहे. तर काय सनसेट आहे म्हणजे काय झाला नाही, म्हणजे सनसेट बघायला भेटेल मस्त. आणि आता आंघोळ धुवायची इच्छा तर होते पोरा बोलताना, आता पोरांच्या सोबत आंघोळ करायला लागेल. बरीच लोक आहेत अजून आंघोळ करतात, त्यामुळे आंघोळ करू, बघू आहे जरा वेळ अजून आपल्याकडे.
तर गाईज तिकडून आल्यावर मस्त फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यावर बसलो आम्ही जेवायला. मस्तपैकी सगळ्यांना आता जेवायला घेतले सगळे. जेवलो का मस्त आराम करतो. उद्या पण परत जायचे आम्हाला फिरायला.
The next day.
Good morning guys. तर आज सकाळी मस्त फ्रेश झालो, नाश्ता वगैरे केला सर्वांनी, मी पण नाश्ता केला. त्यानंतर आता मी शूट करतोय बरं. जेवण बिवण बनवायला घेतले. जेवण बनवायला बनवून झाल्यावर आम्ही इथून निघू. आज दोन तीन स्पॉट आहेत ते पण घ्यायचे आहेत. आज जास्तीत जास्त स्पॉट कवर करायचे आहेत. नंतर बघू कुठं कुठं जायचे समजेल. तर काय तिथं आता जेवण बनवायला लावले. जेवण बनवून डायरेक्ट इथून घेऊन जाऊ, म्हणजे कसं टाइमपास नको आम्हाला पण कुठं. मग जेवायला बनवला का टेन्शन नको. तर इथं कोलंबी पण आहे, कोलंबी पण आणले. म्हणजे आज मच्छीचा डे आहे, नुसती मच्छीच खायची आज दिवसभर. काल मुगाची डाळ घालते, आज मच्छी खाऊ. काहीच मस्त मच्छी आणले काकांचाही. मस्त गोव्याला पण हीच मच्छी घालते. गो मच्छी आणली, आता ही मच्छी पोटभर मच्छी खायची. तर काय तिथे माकडांची टोली आले, वानर सेना, वानर सेना गाईज. लोकांचा काय नाही, यांचा काय, यांचा बघा नुसतं फोटोशूट चालेल तिथं फोटोशूट, बाकी काय नाही. तर काय आता सगळी पॅकिंग झालेली आहे ना, आता आम्ही चाललो आता दुसऱ्याकडे. आता कुणकेश्वर मंदिर आहे, तिकडून अजून दोन तीन ठिकाणं आहेत, तिकडे जायचं आहे. आता आम्ही निघालो, पॅकिंग केली सगळी. बघू कुठं कुठं आता पॉसिबल होतं आहे तिकडे जाऊ आम्ही.
One hour later.
तर गाईज आजच्या दिवसातील हा पहिला स्पॉट आहे, अंगणेवाडी आहे इथे गाव म्हणून, आणि तिथं भराडी देवीचा मंदिर आहे. आतमध्ये काय फोटो अलाउड नाही, त्यामुळं बाहेरूनच दाखवतं मंदिर. मस्त मंदिर आहे, सगळा मार्बलचा मंदिर आहे. आतमध्ये फोटो अलाउड नाही, तर तुम्हाला आतमध्ये पण दाखवला असता. काही त्या मंदिराचा मॉडेल आहे, थर्माकॉलचा मॉडेल बनवले, मस्त बनवले, सगळं मॉडेल आहे बघा. प्रवास केला, त्यानंतर आता आम्ही आलोय कुणकेश्वर मंदिरात, जे मालवणपासून थोड्या अंतरावर आहे. आणि आता इथे आम्ही दर्शन वगैरे करू. इथं काही बीच पण आहे, पण तिथं आंघोळ वगैरे नाही करायची, कारण की आम्ही काल आंघोळ केली. इथं दर्शन घेऊन त्यानंतर आम्ही मस्त झाडांच्या खाली एखादा ठिकाण बघून तिथं जेवायला जाऊ. जेवण केल्यानंतर आराम करू. त्यानंतर आम्ही अजून एखादा ठिकाण बघून नंतर संध्याकाळी जाऊ. गणपती पावसला जाणार आहे जेवून. नंतर आम्ही गणपती काय असतील ते ठिकाणे तुम्हाला मी ती जाग्या जागेवर सांगेन. मला काही एवढं माहिती नाही, मावशी एक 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 ठिकाण सांगताय, मला काय समजत नाही.
तर गाईज हा मंदिर आहे, वरती जाऊ आता मंदिरात, बघू अलाउड असला तर तुम्हाला नक्की दाखवतो. फोटोला अलाउड नसतं ना मंदिरामध्ये. तर गाईज इथे दोन तीन मंदिर आहेत. आता आपण पहिल्या गणपती बाप्पाला वंदन करू. पहिला मान गणपतीला द्यायचा असतं. गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इकडे एक मंदिर आहे, त्यानंतर इथे एक मंदिर आहे. तीन मंदिर आहेत. तिन्ही मंदिरं आपण जाऊन मस्त की दर्शन जर अलाउड असलं फोटोवर शूटला तर तुम्हाला दाखवतो मी. तर काय दुसरं मंदिर आहे, नारायणाचं मंदिर आहे. गणपतीच्या मंदिरामधून आताच पाया पडून आपण आलो. आपण पुढचं पण मंदिर बघू. तिथे अजून एक मंदिर आहे, मंडलिक मंदिर आहे, ते आपण बघितलं नव्हतं. आता या मंदिरात पण जाऊ आपण. महादेवाचं मंदिर आहे, इथे पण पाया पडून आता नेक्स्ट मंदिरामध्ये जाऊ. गाईज अजून एक इथे मंदिर आहे, श्री भैरवनाथाचं मंदिर आहे, शंकराचंच मंदिर आहे. पण इथे अलाउड नाही आतमध्ये प्रवेश, त्यामुळे इथूनच आपण दर्शन घेऊ. तर गाईज हा इथला मुख्य मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आपण जाऊ वरती, मस्त दर्शन वगैरे करू. हा तर गाईज मस्त शिव मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये फोटोशूट अलाउड नव्हता, मला माहीत नव्हता. मी डायरेक्ट फोटो शूट करत म्हणजे व्हिडिओ करत गेलतो, तर ते त्यांनी सांगितलं अलाउड नाही, तर तिथून बंद केला. आता आलो मी बाहेर. बाहेर आल्यावर आता मस्तपैकी फोटो विटो काढतो. नंतर आम्ही जाऊ आता देवगडला जायचं प्लॅनिंग चालू आहे वाटतं, तिथं जा आम्ही जेवण वगैरे करू. तुम्हाला दाखवतो कुठली प्लॅनिंग आहे. तर गाईज आता आम्ही जेवायला थांबलो, जेवायला थांबलो या झाडांच्या खाली. एक नंबर व्ह्यू आहे, जागा जाम भारी वाटली. तुम्हाला दाखवतो दृश्य. व्ह्यू बघा गाईज, सगळीकडे जेवढी आहेत ना सरळ पट्ट्यात झाडच आहेत आणि या साईडला सुद्धा झाडच आहेत सगळीकडं. भारी आहे, मस्त सावली आहे. कधी आलाच तुम्ही तर इथे या जेवा बिवाला. इथे जेवायचं असं गरम करावं, आता जेवायला बनवून आणले, जेवायला गरम करू लगेच.
Three hours later.
अरे आला रिवर्स का चाललंय?
पाणी मागे ना.
दोन्ही बाय कॅट भरून घ्यायचे का? वाईट पण घ्या.
हा, खूप प्रवास केला आणि आता आलोय आम्ही देवगड किल्ल्यावर. आणि मोबाईलमध्ये चार्जिंग फक्त एक टक्का आहे, त्यामुळे जेवढा पॉसिबल होईल शूट करायला तेवढा मी पॉसिबल होईल तेवढं शूट करतोय. हा आहे महाद्वार, जो बाले किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. तिथून आता आपण जेवढं पॉसिबल होऊ तेवढं शूट करू, कारण की आपल्या फोनमध्ये फक्त आणि फक्त एक टक्के चार्जिंग आहे. गाईज, इथे देवीचं मंदिर आहे, आपण पहिले दर्शन करू, त्यानंतर जेवढं जमेल तेवढं फिरू, कारण की टाईम पण नाही आपल्याकडं जायचं इथून पुढं. गाईज, हा आहे महाराजांनी बांधलेला बाले किल्ला. तर आपण जेवढं शूट होईल तेवढं आपण करू, कारण की आपल्या फोनमध्ये चार्जिंग नाही आहे, त्यामुळं काहीच करू शकत नाही. सुरुवातीलाच महाराजांची प्रतिमा बघायला मिळते. तर गाईज, आतमध्ये फोटो काय अलाउड नाही, त्यामुळं मी फोटो बिटो नाही काढत राहिलो. ते बोललं आम्हाला फोटो अलाउड नाही, म्हणून आलो लगेच दर्शन घेऊन. आणि तुम्ही तर बघलाच असेल का आपली सबस्क्राईब भेटले, सबस्क्रायबर भेटले म्हणजे कुठंतरी आपली प्रगती होत चालली, फेमस होत चालली. टेन्शन नाही, म्हणजे करत राहायचा काय पण असो. नाही यो कसा यो या ब्लॉगमध्ये कसे सगळे ओल्ड जनरेशन आहे लोक आणि फॅमिली आहेत, त्यामुळं कशी पोरांच्यात जी मजा असते करायची ती इथे नाही करू शकत. फॅमिलीसारखं राहायला लागतं आपल्याला इथे सगळ्यांची. त्यामुळं हा ब्लॉग असाच आहे, तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा तरी पण आणि सबस्क्राईब करा चॅनलला. काही आता खूप उशीर झाले, त्यामुळं आपल्याला काय किल्ला फिरायला जमणार नाही, कालोख कालोख पडत चालले. म्हणून आता जेवढं इथनंच आता बघू, नाश्ता बिष्टा करायला जाऊ कुठेतरी, काहीतरी करायला लागेल, भूक लागले पक्की.
The next day.
Good morning guys. तर काल आपला दिवस तिथंच एंड झाला, कारण की काल फोनमध्ये पण चार्जिंग नव्हती आणि आम्ही इथं आल्यावर पण शूट नाही केला. आता मी आहे गणपतीपुळेमध्ये आणि सकाळचे साडेचार वाजलेत. आता जातोय मी, चालले दर्शनाला. रात्रभर झोपलो नाही, कारण की मला माहिती आहे आज पब्लिक जाम असेल, संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे आता मी चाललो आहे दर्शन घ्यायला. जमल तसं मी शूट करीन, कारण की तिथं अलाउड नसेल फोन. बघू जेवढं जमते तेवढं आपण शूट घेऊ. तर गाईज, आता आतमध्ये दहा मिनटानंतर जायला सांगितलेला, तर आता आत आतमध्ये चाललो आहे. मंदिर पाच वाजता खुलतं, पण आता जाऊन बघूया आतमध्ये कसं काय आहे. पाच वाजता मंदिर ओपन होईल, अजून अर्धा तास आहे मंदिर ओपन व्हायला.
काही आता आम्ही आतमध्ये आलो. आता पहिल्याच दर्शनाला चाललो आहे आम्ही. एक पण माणूस पुढं नाही, म्हणजे आजच्या दिवसाचा भाग्यच समजायचा आमचा, का पहिलाच दर्शन घ्यायला भेटतं गणपती बाप्पाला. बरं असंच असते असते मोठा होऊ दे, किती आपण सस्ता यूट्यूबर राहायचं. काही आतमध्ये आरती चालू आहे आणि भाग्य आपला एवढा चांगला आहे का बघा, आज पहिल्याच म्हणजे दर्शन आपल्याला भेटतंय संकष्टी चतुर्थीची. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, फोन अलाउड, म्हणून तुम्हाला मी इथूनच दाखवतो. तर काय दर्शन घेऊन झालेलं आहे आणि इथं दर्शन घेऊन व्हायला इथं जाम पब्लिक सिटी आली, जाम लोकं आली, कारण की मागे लाईन होती आमच्या मागे, त्यामुळं खूप लोकं आली. आता दर्शन घेतलं, आता आम्ही जाऊन झोपतो, कारण की मी आणि यश दिवसभर म्हणजे जागच आहे आणि रात्रभर रात्रभर पण जागच होतो. आता जाऊन झोपतो आम्ही, काय ते बघू उजडल्यावर. तर गाईज आम्ही रूमवर गेलतो, रूमवरून आता नाश्ता करायला आलो. नाश्ता केला, जाम भूक लागलेली त्यामुळं घरी इथं आलो आम्ही, जरा हॉटेलला जरा नाश्ता केला, मिसल खाली. आता बघू परत जाऊन झोपायला लागेल, आता एक चहा पितो मस्त झोप उडवायला. झोप उडली तर नशीब, कारण की रात्रभर जागल्यावर.
Three hours later.
तर गाईज आता खूप आराम केला मी, जिथून रूमवर गेलो तिथून झोपलेलो, झोपेत होतो, त्यामुळं बसमध्ये तसंच बसलो आणि त्यामुळं मी काही शूट केला नाही तिथं. आता आम्ही आलो आहे मार्लेश्वर देवस्थान मारळ या ठिकाणी. तिथं जरासं ज चढायचं ठिकाण आहे, देवस्थान आहे, आपण जाऊ, तुम्हाला दाखवतो मी चढायचं ठिकाण. तर गाईज हा प्रवेशद्वार आहे आणि मस्त पायऱ्या वगैरे भारी आहेत चढायला. आपण चढून बघू, पहिल्यांदाच चाललोय आपण, पण कधी गेलो नाही. तुम्ही गेले असाल तर सांगा कमेंटमध्ये. काय जिथे दुकानं पण आहेत, चढता चढता वरती लोक येतात जात आहेत, म्हणजे एवढी लोकसंख्या नाही इथं म्हणजे दर्शनासाठी, पण येतात बऱ्यापैकी. जाऊ आता पटापट जातो वरती, जाम टाइमपास होईल नाही तर आपल्याला सवय आहे फास्ट फास्ट चालायची. तर गाईज मार्लेश्वर मंदिर आहे, फायनली पोचलो वरती, फास्ट फास्ट आलो, आस्ती यायला जमत नाही म्हणून. बघू आतमध्ये अलाउड आहे का शूट करायला, फो फोटो बिटो काढायला. तर गाईज हा मंदिर आहे जो दगडाच्या आतमध्ये म्हणजे गुहा बनवली आहे कशी, त्याच्या आतमध्ये मंदिर आहे. जर अलाउड असला फोटोशूटला तर तुम्हाला नक्कीच दाखवतो मी. तर गाईज इथे आल्यावर आपल्याला दर्शन घ्यायच्या आधी वानर सेना दिसली, हे बघा, त्याची प पोराला घेऊन आले त्याची आई. आणि तिकडे सुद्धा आहेत वानर, पण ते कसे लांब लांब पळाले, आता इथेच होते. काय तिथे आरती चालू आहे, पहिल्यांदाच आलो आहे आपण आणि आरती चालू आहे. बरं वाटलं आरती करायला भेटला आपल्याला, पहिल्यांदाच आलो आहे आपण. अलाउड असला आतमध्ये फोटोशूट करायला तर तुम्हाला दाखवतो नक्की.
काय तिथं लोकेशन जाम भारी आहे, फक्त उन्हाचे जरा वेगळा वाटतंय, पावसाळी जाम भारी वाटत असेल, कारण की इथून असा धबधबा वाहतोय, खाली नदी आहे वाटतं काहीतरी, नदीचा ज प्रवाह गेले म्हणजे आपला धबधबा जातो तसंच गेले काहीतरी. भारी लोकेशन इथं बघायला लय बरं वाटतंय. कधी या आलं तर कोकण मालवण फिरायला. तर गाईज खाली उतरता उतरता आम्हाला हॉटेल दिसला, आम्ही बसलो जेवायला, कारण सगळ्यांना बहुतेक जणांना उपवास आहे, म्हणून आता आम्ही जेवण करतोय. जेवण करून झाल्यावर आता आम्ही जाऊ खाली आणि आराम करू.
One hour later.
आता आम्ही चहा प्यायला थांबलोय. मामाने एवढा डेंजर चहा बनवले का काय सांगू तुम्हाला. चहामध्ये पा चहा पावडर बघा तुम्हाला दिसत असेल. हा चहा लय कडू झाले, जाऊ दे की पिला. हा मामा पिऊन घे. तर चहा पिऊन झाल्यावर आम्ही पुढचा एखादा स्पॉट असला तर करू, नाही तर डायरेक्ट घरी. हा जेवण पण बनवायचं आहे कारण की उपवास आहे सर्वांना. तर गाईज आता आम्ही आलो आहे परशुराम मंदिरमध्ये. इथं जाताना चिपळूणच्या इथं परशुराम गावाचं नावच I think Parshuram आहे. तिथं परशुराम मंदिर आहे, जिथं परशुराम भगवान आलेले, म्हणजे त्यांचा इथं मंदिर आहे. तर तिथं आम्ही आलतो आता. हा आमचा I think लास्टचा पॉईंट आहे. इथून आता आम्ही जाऊ जेवण करायला. जेवण झाल्यावर उपवास सोडून झाल्यावर डायरेक्ट घरी.
Three Hours later.
तर काय तिथे जेवण बनवायला घेतले, सगळं कापून ठेवायला घेतले आणि इथं जेवण च- तिथं चालू आहे. दोन गॅस आहेत, दोन्हीकडे दोन चालू आहेत. आता लवकरच जेवण होईल. उपवास सोडायची सगळी वाट बघता आणि जेवण व्हायची. जेवण झाल्यावर आम्ही जेवून घेऊ, यांना उपवास सोडायचे, मग लगेच घरी जाऊ. जाम आ- आलंच आले आणि कंटाळा आले. तर काहीच गाडी थांबवली जेवायला, जेवण बनवायचे आणि जेव जेवून जायचे. टोल नाका आहे चिपळूणच्या पुढं, तिथं गाडी थांबवली आहे. ना आता इथूनच जेवू मस्तपैकी आणि घरी जाऊ. घरी आता काय जायचं ना कुठं. माझा अवतार तर तुम्ही बघा, लय कंटाळा आले. एवढा कंटाळा आले तर काय सांगू तुम्हाला. असा अक्षरशः बोर झाले ना, झोप पण आले मला जाम. जेवतो आणि मस्त झोपतो.